नमस्कार. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्राच्या राजकारणात खळबळजनक घडामोड घडली आहे. महायुतीमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. एकनाथ शिंदेचे सर्व मंत्री अजित पवारांवर चिडले आहेत. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी एकनाथ शिंदेकडे तक्रार केली आहे. यामुळे आता एकनाथ शिंदे थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे हा विषय मांडणार आहेत. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेत आहे. एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजप असे हे महायुतीचे सरकार आहे. महायुतीमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. एकनाथ शिंदे यांचे सर्व मंत्री अजित पवारांविरोधात नाराज आहे. यामुळे एकनाथ शिंदेचे सर्व मंत्री आणि एकटे अजित पवार अशा प्रकारचे चित्र उभे राहिले आहेत. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांनी अजित पवारांविरोधात एकनाथ शिंदेजवळ तक्रार केल्याची माहिती सूत्रांनी दिली. अजित पवार आमची विकास कामं थांबवत असल्याची तक्रार शिवसेनेच्या मंत्र्यांनी शिंदेकडे केली आहे. तर देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्याशी बोलून यावर उपाययोजना करणार असल्याचं एकनाथ शिंदे नाराज मंत्र्यांना सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आज कॅबिनेट बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची एकनाथ शिंदेच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यावेळी शिवसेनेच्या मंत्र्यांनी अजित पवार विकास कामं थांबवत असल्याची तक्रार केल्याची माहिती आहे. तर सरकारमध्ये सर्वांना समान अधिकारी मिळावा अशी भावना देखील व्यक्त केली आहे. यामुळे मंत्र्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे अर्थ खाते असल्यानं शिवसेना पक्षाच्या मंत्र्यांच्या विभागांना कमी निधी दिला जात असल्याची तक्रार एकनाथ शिंदेकडे केली. यापूर्वीही अजित पवारांबद्दलची नाराजी एकनाथ शिंदेकडे व्यक्त केली होती.